दिनांक 15 जुलै 2025 सोलापूर जिल्ह्यातील अरण या गावातून 10 वर्षाचा कार्तिक बळीराम खंडाळे हा बेपत्ता होतो. शाळेच्या मैदानावर खेळायला चाललोय असं सांगून गेलेला मुलगा रात्री 9 वाजले तरी घरी परत येत नाही. यामुळे त्याचा परिवार व गावकरी त्याचा शोध घ्यायला सुरू करतात. रात्री 9 वाजले, 10 वाजले तरी त्याचा शोध लागत नाही. रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध घेतला तरी कार्तिक सापडत नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 जुलै 2025 रोजी कार्तिक बेपत्ता असल्याची फिर्याद टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये दिली जाते. कार्तिकचा शोध घेण्यासाठी टेंभुर्णी पोलीस स्टेशनची 5 पथके रवाना केली जातात. याचबरोबर गावात श्वान पथक आणूनही तपासणी केली जाते, पण हाती काहीच लागत नाही. यामुळे अरण व परिसरामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरल्या जातात व भीतीचं वातावरण निर्माण होतं. 19 जुलै 2025 रोजी मोडनिंब तुळशी रोड लगत असलेल्या एका कोरड्या कालव्यामध्ये एक मृतदेह आढळतो. या घटनेची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनला देण्यात येते. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार साहेब त्यांच्या टीमसह घटनास्थळी येतात. त्याचबरोबर फॉरेन्सिक टीम, श्वान पथक व फिंगरप्रिंट तज्ज्ञही घटनास्थळी दाखल होतात. घटनास्थळी हजारोंची गर्दी होते. हा मृतदेह कार्तिकचाच असल्याची ओळख त्याच्या परिवाराकडून पटवली जाते. एवढ्या लहान मुलाला कोणी आणि का मारला असेल हा मोठा प्रश्न उभा राहतो. म्हणजे 20 जुलै 2025 रोजी त्याचा चुलत भाऊ संदेश खंडाळे हा त्याला गाडीवरून घेऊन जात असतानाचा एक फुटेज पोलिसांच्या हाती लागतो. पोलिसांनी संदेश खंडागळे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता आपणच त्याची हत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली. हत्या करण्यासाठी त्याने कार्तिकला अरण या गावातून गाडीवर बसून मोडनिंब या ठिकाणी आणलं. त्याला खायला प्यायला देऊन एका निर्जन ठिकाणी नेऊन त्याची हत्या केली असं त्यांनी प्राथमिक माहिती दिली आहे. हत्येचं कारण विचारलं असता घरगुती कारणातून हत्या केल्याची कबुली त्यानं दिली आहे. पण खरंच एवढ्या लहान मुलाची घरगुती कारणातून हत्या होईल का? 20 जुलै 2025 रोजी त्याला कोर्टासमोर सादर केले असता 23 जुलैपर्यंत पोलिसांना त्याची कोठडी मिळाली आहे. अजून या हत्येमध्ये कोण आहे का, हत्या कशासाठी केली, हेच कारण आहे का, हा पुढील तपास अजून चालू आहे.